ज्या पद्धतीने आपण सेल्फ टॉक करत असतो, affirmation देत असतो, विचारांना affirmation दिलं जातात, परिस्थितीला सुद्धा affirmation दिलं जातं, अभ्यासाला सुद्धा affirmation दिलं जात असतात. त्याच पद्धतीने अन्न पदार्थ आणि पाणी याला सुद्धा affirmation दिल्या जातात, म्हणजे पॉझिटिव्ह टॉक केलं जात असतं. फॉर एक्झाम्पल, आपण वॉटर बॉटल टेक्निक करतोय, ओके. खूप वर्षापूर्वी मसारू इमोटो यांनी वॉटर बॉटल टेक्निक म्हणजे पाण्याला affirmation देऊन ते पाणी जर आपण पिलो तर त्याचे खूप अबंडंट असे पॉझिटिव्ह रिझल्ट क्रिएट होत असतात, हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं होतं. एकदा काय केलं, दोन काचेच्या ग्लासमध्ये त्यांनी पाणी घेतलं आणि दोघं काचेचे ग्लास वेगवेगळ्या ठिकाणी ठेवले. एका काचेच्या ग्लास, जो भरलेला काचेचा ग्लास होता पाण्याचा, त्या पाण्याच्या ग्लासला ते नेहमी दररोज affirmation द्यायचे, positive affirmation. It is the healthy water, हे पाणी पिल्यानंतर मी खूप हील होतोय, असं ते त्यांच्या पद्धतीने पाण्याला पॉझिटिव्ह affirmation देत होते. त्याच्यात पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट होत होती. आणि दुसरा जो काचेचा ग्लास होता त्याला निगेटिव्ह affirmation देत होते, म्हणजेच त्याच्यात निगेटिव्ह एनर्जी क्रिएट होत होती. हे थोडक्यात आणि शॉर्टमध्ये सांगते मी तुम्हाला. थोडक्यात आपण जे affirmations अन्न पदार्थांना किंवा पाण्याला देत असतो आणि ते आपण पित असतो, तसे बदल आपल्या शरीरात होत असतात, आपल्या विचारांमध्ये होत असतात. तर मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही जेवण करताना मोबाईल बघतात, टी व्ही बघतात, त्यावेळेस ते निगेटिव्ह थॉट्स तुमच्या विचारांमध्ये जात नाही आणि तसंच तुम्ही रिॲक्ट करत नाहीत. येतंय लक्षात मला काय म्हणायचंय? ओके. मग आजपासून तुम्ही ठरवा, जर आपल्याला अन्न पदार्थांना पॉझिटिव्ह affirmation द्यायचं आहे तर त्यावेळेस कुल माइंडसेटने जेवण करता आलं पाहिजे. पाणी प्यायच्या वेळेस सुद्धा तो पाण्याचा ग्लास ज्यावेळेस तुम्ही हातात घेतात, सगळीकडे दाखवायचं आहे, जो पाण्याचा ग्लास हातात घेतात त्या पाण्याच्या ग्लासला दोन वाक्य पॉझिटिव्ह बोला त्या पाण्यासोबत आणि मग ते पाणी प्या. बघा तुमच्या शरीरात खूप सारे चेंजेस व्हायला सुरुवात होईल आणि तुमचे थॉट सुद्धा पॉझिटिव्ह होतील. एकदा काय झालं माहितीये का, महाभारतातली ही गोष्ट आहे.
कौरव आणि पांडव, शंभर कौरव आणि पाच पांडव, बरोबर ना? येस. तर कौरव नेहमी पांडवांचा द्वेष करायचे. मग एकदा कौरवांनी काय केलं, पांडवांना जेवणाला बोलवलं आणि त्या जेवणात विष कालवलं. त्यांचं इंटेन्शन काय होतं, ते विष कालवल्यानंतर पांडव मरतील ते जेवण केल्यानंतर, हे त्यांचं इंटेन्शन होतं. ज्यावेळेस ते पाची पांडव जेवणाला बसलेत, कौरवांना आनंद झाला की आपण जेवणात विष कालवलेलं आहे आणि ते जेवण ज्यावेळेस ते घेतील नक्कीच ते काय होतील, they will be die. त्याच वेळेस भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी प्रगट झाले, म्हणजे आलेत ते. आणि भगवान श्रीकृष्णांना पाहिल्याबरोबर पाची पांडव काय म्हटले माहितीये का? श्रीकृष्णा भगवंता या जेवणाला असं म्हटले ते. आणि त्यावेळेस श्रीकृष्ण काय म्हटले माहितीये का? अमृत जेवा. ते विष असलेलं अन्न अमृत झालं. काय दिलं? Affirmation. काय दिलं? Affirmation. बघा, affirmation मध्ये ही तुम्हाला मी महाभारतातली गोष्ट सांगितली, रिअल फॅक्ट सांगितलं. मग ते विषाचं जर अमृत होऊ शकतं, मग मला सांगा बाळांनो, जर तुम्ही दोन सेंटेन्स पाण्याला अफर्मेशनने बोलले, जेवणाला अफर्मेशनने बोलले, काय काय बदल घडू शकतात? ओके, हे डे टू डे लाईफचं एज्युकेशन आहे आणि ते तुम्हाला शाळेत नाही शिकवलं जाणार, ते तुम्हाला क्लासेसमध्ये नाही शिकवलं जाणार, ते तुम्हाला स्वतः आत्मसात करायचं आहे. आणि ते आत्मसात करण्यासाठी मात्र तुम्हाला तुमची थॉट प्रोव्होकिंग प्रोसेस तेवढी अप लेव्हलला ठेवायची आहे, तेवढी हाय ठेवायची आहे. This is the cosmic workshop.